नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, असं व्हायला नको होतं. आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांच्या अभिनंदनाचा फलक फाडला असल्याचं निदर्शनास आलं आहे. याबद्दल अनेक उलटसुलट चर्चा सुरू असून असं व्हायला नको होतं अशी भावना नागरिकांमध्ये असल्याचं दिसत आहे. shrigonda विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांच्या अभिनंदनाचा सिद्धार्थनगर येथे लावलेला फलक फाडला असल्याचं दिसून येत आहे. फलक पाहताना असं व्हायला नको होतं अशी भावना नागरिक व्यक्त करताना दिसून येत आहे. अशी चर्चा सर्वत्र होताना दिसत आहे. हा फलक कोणी फाडला, का फाडला, कशासाठी फाडला, ही व्यक्ती नेमकी कोण हे मात्र गुलदस्त्यात आहे. मात्र हा फलक फाडल्यानं याची चर्चा मात्र सर्वत्र होताना दिसत आहे. Daksh Times24live, shrigonda.